एक प्रचंड मोठं होर्डिंग कोसळलंय आणि या होर्डिंग खाली किमान दहा ते पंधरा जण अडकले असल्याची भीती व्यक्त होतीये. मुंबईमध्ये आज दुपारपासून पावसाळी वातावरण होतं. जवळपास तासाभरापूर्वी प्रचंड वेग सुरू झाला वाऱ्याचा आणि त्यानंतर पावसालाही सुरुवात झाली. वाऱ्याच्या या वेगानं एक होर्डिंग कोसळलंय. ही जी दृश्य आपण आता स्क्रीनवर पाहताय ही घाटकोपर परिसरातली दृश्य आहेत. मोठं होर्डिंग आहे, जाहिरातीचं होर्डिंग आहे. वाऱ्यामुळे होर्डिंग खाली आलं आणि अचानकपणे खाली आलेल्या होर्डिंगच्या खाली किमान दहा ते पंधरा जण अडकले असल्याची भीती व्यक्त होतीये.
अरे वो बोट गिरा है लावरा. अरे
टेक्निकली इश्यू असल्यामुळे गाडी पुढे जात नाही आहे सर्व.
होर्डिंग कोसळतानाची ही दृश्य आपण पाहतोय. अचानकपणे हे होर्डिंग खाली कोसळलं. भलं मोठं होर्डिंग आहे आणि होर्डिंग जिथे कोसळलं त्याच ठिकाणी खाली काही दुकानं होती, अनेक माणसं उभी होती. कारण बऱ्याच ठिकाणी पाऊस अचानकपणे सुरू झालेला असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आडोस आहे तिथे सगळ्याच ठिकाणी वाहनं, माणसं थांबलेली आहेत. त्यामुळे अचानकपणे हे होर्डिंग खाली येईल अशी कुणीही कल्पना केली नव्हती. प्रचंड मोठं होर्डिंग पूर्णपणे खाली आलेलं आहे. त्या खाली काही माणसं अडकलेली आहेत, त्यांना काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. कॅमेऱ्यामध्ये ही होर्डिंग कोसळतानाची दृश्य कैद झालेली आहेत. ही घटना आहे मुंबईतल्या घाटकोपर परिसरातली. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये प्रचंड वादळासह धुळीचं वादळ आधी आलं, त्यानंतर पाऊस सुरू झाला. झाडं प्रचंड मोठ्या प्रमाणात हलताना दिसत होती. अवघ्या मुंबईवर काळोखाचं साम्राज्य पसरलेलं होतं. अजूनही परिस्थिती फारशी सुधारलेली नाहीये आणि हे सगळं होत असताना मुंबईतल्या घाटकोपरमधनं समोर आलेली ही आत्ताची दृश्य, जी दृश्य मुंबईतल्या एका प्रवाशानं आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेली आहेत, त्या दृश्यानुसार एक मोठं होर्डिंग उभं होतं, पण वाऱ्याचा वेग इतका प्रचंड होता की हे होर्डिंग सरळ खाली आलं आणि या होर्डिंग खाली तिथे काही माणसं अडकलेली आहेत अशी ही माहिती मिळते. या माणसांना काढण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. जवळपास दहा ते पंधरा व्यक्ती इथे अडकलेल्या असू शकतात अशी भीती व्यक्त करण्यात येते. घाटकोपर परिसरामधल्या रमा रमाबाई परिसरामधली ही दृश्य सध्याची आहेत. काही लोक जे अडकलेत त्यांना काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याच परिसरातनं जाणाऱ्या मेट्रो सेवेवर सुद्धा परिणाम झालाय. काही ठिकाणी मेट्रो सध्या थांबवण्यात आलेली आहे, कारण अचानक आलेल्या या पावसामुळे कोणतीही पूर्वसूचना नसल्यामुळे, पूर्वतयारी नसल्यामुळे अनेकांचा खोळंबा होतोय. अनेक ठिकाणी हीच परिस्थिती दिसते. ही दुसरी दृश्य मुंबईमधली समोर येत आहेत. या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे एक मोठा लोखंडी सांगाडा खाली आलेला आहे. बहुधा तो होर्डिंगचाच असावा अशी शक्यता व्यक्त होतीये. विजेचा टॉवर असल्याची आत्ताची प्राथमिक माहिती आहे. मोठा लोखंडी सांगाडा आहे जो विजेचा टॉवर आहे असं सांगितलं जातोय. तो अचानकपणे खाली आला. वाहतूक सुरू होती रस्त्यावरनं आणि हा टॉवर खाली आला. ही जी दृश्य आहेत ती मुंबईला लागून असलेल्या ठाणे बेलापूर रोडवरची दृश्य आहेत. नवी मुंबईमधली ही दृश्य आहेत.
मुंबईमधली आणि नवी मुंबईमधली ही दोन्ही दृश्य आपण पाहतायत. एका ठिकाणी होर्डिंग पडलेलं आहे, ही दृश्य घाटकोपरमधली आहेत जी आपण डाव्या बाजूला पाहताय स्क्रीनवर. या होर्डिंगच्या खाली काही लोक अडकले असण्याची शक्यता व्यक्त होते. तर दुसरीकडे जी दृश्य आपण पाहताय ती ठाणे बेलापूर रोडवरची दृश्य आहेत. या रस्त्यावर वाहतूक सुरू असताना एक प्रचंड मोठा विजेचा टॉवर खाली आलाय. यामध्ये कोणती दुर्घटना झालेली आहे का, कुणाला काही दुखापत झालेली आहे का, या संदर्भातली अपडेट अजूनही समोर आलेली नाहीये.